प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पहिलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्या उत्कृष्ट नियोजनातून लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी आता कोल्हापूर तुळजापूर देवदर्शन यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची तयारी सुरू आहे. पहिल्या टप्प्यासाठी 2700पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झालेले होते. यामध्ये यात्रेकरूंना आदमापूर बाळूमामा, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मठ देवदर्शनाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी मिळाली होती. आता दुसरा टप्पा 6 आणि 7 डिसेंबर रोजी निघणार असून दुसऱ्या टप्प्यासाठी इच्छुक भाविकांनी नावनोंदणी करून मोफत देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन पहिलवान किरण साकोरे आणि मित्रपरिवाराकडून करण्यात आलेलं आहे.
किरण साकोरे जे आहेत त्यांनी आम्हाला हे देवदर्शन त्यांच्यातर्फे घडवून आणलेलं आहे.
आणि किरण दादा साकोरे यांनी आपल्याला दर्शन घडवलं आणि जेवणाची व्यवस्था केली.
किरणदादा पैलवान यांच्या ट्रिपमध्ये आम्ही आलेलो आहोत. यांची ट्रिप खूपच छान आहे आणि ह्यांनी सेवा खूपच छान दिलेली आहे. पांडुरंगा चरणी, ज्ञानेश्वर माऊली चरणी माझी प्रार्थना आहे, त्यांना भरभरून यश भेटू दे आणि त्यांचा गुलाल सर्व जगात उधळू दे.
पैलवान किरण शेठ संपत साकोरे यांनी खूप व्यवस्थित महिला भगिनींची, पुरुषांची खूप व्यवस्थित अशी सेवा केलेली आहे. नाश्त्या पाण्याची सोय त्यांना परमेश्वराने भरभरून यश द्यावं आणि प्रचंड बहुमताने त्यांचा विजय व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे थांबतो.
किरणदादा साकोरे यांनी ट्रिप काढलेली आहे. रात्री त्यांनी ट्रॅव्हलची चांगली सुविधा केली आहे. राहण्याची, जेवणाची खूप चांगली अशी व्यवस्था केलेली आहे आणि दर्शनही खूप चांगलं झालेलं आहे.
त्यांनी आपल्याला इतके देवदर्शन दाखवल्यात, सगळ्यांनी त्यांना मत चांगलं प्रचंड एकाच मताने नाही प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं. एकच वादा, एकच वादा.
रामकृष्ण हरी.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.